Hello friends, welcome back to my channel Adira's Vlog. तर मी गणपती बाप्पाचे आगमन ते विसर्जन ही जर्नी दाखवणार आहे. सो सगळ्यांनी व्हिडिओ पहा.
गुरुपूजिताय गुरुदैवताय गुरुपुरस्थायिने गुरुविक्रमाय गुह्यप्रवराय गुरवे गुणगुरवे. चतुराय गानप्राणाय गानान्तरात्मने गानोत्सुकाय गानमत्ताय गानोत्सुकमनसे गुरुपूजिताय गुरुदैवताय गुरुपुरस्थायिने गुरुविक्रमाय गुह्यप्रवराय गुरवे गुणगुरवे.
काजळ लावून आले मी आज, असं नका बघू आहो येते मला लाज. केला शृंगार आज घातला असाच, दिसते मी भारी जाऊ अप्सरा मी खास. नखरेवाली कुठे निघाली घालून साडी लाल गुलाबी, पागल करते तुझे मोरनीशी चाल. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ.
झाला क्लोज आता वाईट, मान वरती ओके राईट.
लार देखणी नखरेल चटक चांदणी ए ढोलकीच्या नादाला घुंगरू झालं गुलकंद खिलवा, मला फिरतीच्या झुल्यात झुलवा, राया फिरतीच्या झुल्यात झुलवा, अन इश्काचा गुलकंद खिलवा. मला जोडीना मुंबईला फिरवा, मला फिरतीच्या झुल्यात झुलवा, राया फिरतीच्या झुल्यात झुलवा, अन इश्काचा गुलकंद खिलवा, मला फिरतीच्या झुल्यात.
हे हा हे ना हा. अरे दुश्मन असू दे, गनीम असू दे, किती बी हुशार.
अरे असू दे की.
अरे दुश्मन असू दे, गनीम असू दे, किती बी हुशार, शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागना पार. हे लागना पार, लागना पार.
विषय लय हार्ड आहे. आप्पाकड क्रिकेटचं कार्ड आहे. आप्पाचं घरात नाही ध्यान, पण आप्पाचा बाहेर लय लाड आहे. आजचा विषय लय हार्ड आहे. आप्पाकड क्रिकेटचं कार्ड आहे. आप्पाचं घरात नाही ध्यान, पण आप्पाचा बाहेर लय लाड आहे. आप्पा इधर अकेले पूरा मार्केट उतारे. समझ नहीं आ रहा लेकिन समझना चाह रहे लोग कौन है रे, नजर नहीं उनको क्यों आ रहे. मिलर कैसे आएंगे नहीं मर गए सारे. माझे डेंजर लाईफ सारे अंधे होते जा रहे. और बीच में को बैठक लगा रे. आता भूता झालो मी यांच्यावरती दुनियाचा भारे. काम करता एक आणि दाखवता चारे. डोक्यात तारे पाठीवरती वार केली वातावरण गार. आपण लुंगी तलवारे विचार मांडे सुपर डोक्यावरती स्वारे. भीती बघा सिस्टॉलिक बसवते मारे कारण वाय बसते तारे. तोंडावरती बोलून बात संपवतो विषय डायरेक्ट.
मेरे इशारे पे तो दिना दिन नाचा जो ट्विटर पे ट्रेंड हो गया. नासिक के ढोल पे धन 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 नाचा तो सबका दी एंड हो गया. मेरे इशारे पे तो दिना दिन नाचा जो ट्विटर पे ट्रेंड हो गया. नासिक के ढोल.
मंडळाचे कार्यकर्ते लवकर पुढे या.
कभी माने ईद, कभी मानी वो दिवाली है, इनके दर पे रोज चले भजन और कव्वाली. इनके दर पे रोज चले ओ सबका मालिक एक बोले साईं बाबा. कभी तीर्थ में हमें प्यारी सारी शिरडी.